आपण खूप भाग्यशाली आहात, खूप भाग्यवान आहात. आज फक्त लक्ष्मी बाहेर, लक्ष्मण घरात. लक्ष्मणचे डोळे पांढरे झाले असतील आज घरी, कारण सगळे लक्ष्मण नुसते किचनकडे जाऊ जाऊ पाहतात. आज नेमकं होतंय काय काही म्हणता येईना, कारण सणासुदीचं लक्ष्मीला बोलणं चांगलं नाही. आज तुमचा सण आहे, आपण भाग्यवान आहात महाकाळ नगरीतील महिला मंडळी. का सांगू, सगळ्यात मोठा सण महिलांचा सण, सौभाग्यवतीचा सण, असल मोठा सण तर तो आहे मकर संक्रांती. आणि संक्रांतीच्या पर्वकाळावरती आपण अगदी देवदर्शनासाठी जातो. एक सांगते, देवदर्शनासाठी आपण अगदी पंचक्रोशीमध्ये फिरता, प्रत्येकजण जाता, एकमेकीला औक्षण करता, एकमेकीला तुम्ही कुंकू लावता. पण सांगू, एवढ्या मोठ्या पर्वावरती भगवान बालकृष्णलाल यांचं तुम्हाला चरित्र श्रवण करायला भेटतंय, ही काही कमी गोष्ट नाही, खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे. म्हणून सगळ्याच महाकाळ नगरीतील महिला मंडळी, सर्वच पुरुष मंडळी, किती गोंडस, किती सुंदर दिसतात आज पाहा ना तुम्ही. आज कोणी कोणी काय काय मेकअप केलाय, फक्त मी तर नुसती पाहत होते, इथे येऊन बसले बऱ्याच वेळची, टोळकेची टोळकी येतात. कोणी कोणी किती कुंदन लावलेत, कोणी कोणी कोणत्या साड्या घातल्यात. बऱ्याच जणीला म्हटले आज लय सुंदर दिसतायत म्हणून. आणि आजच्या दिवशी तुम्हाला कोणीच आडवं येत नाही, कोणी बोलणारही नाही. आज सण आहे तुमचा, कोणी म्हणणार नाही पप्प्याची माय जरा काजळ जास्त झालं, अजिबात नाही. शांत बसा म्हणून तुम्हाला काय करायचं, मी काजळ लावून तर काही करल. आजचा दिवस तुमचा आहे. मकर संक्रांती आपण जेव्हा देवदर्शनासाठी फिरतो, बरं संक्रांती मी सांगू, प्रत्येक वेगवेगळ्या देशामध्ये आपोआपल्या पद्धतीनुसार मकर संक्रांती साजरी केली जाते. पहा, वेगवेगळ्या प्रकारे मकर संक्रांती करतात. पण अगदी आपण पाहतो हा सण साजरा करण्यामागे एक पौराणिक कथा देखील आहे. अनादी कालापासून चालत असलेला हा सण आहे. जेव्हा आपण पाहतो आपला हा सण जेव्हा साजरा करतोय त्या अगोदर असं म्हणतात की इंग्रजी नव्या वर्षाची सुरुवात झाली की सगळ्यात अगोदर आपला मराठी पहिला सण येतो, ती आहे मकर संक्रांती. मग संक्रांती का बरं साजरी केली जाते असं सांगितलं जातं. पहा, हा सण साजरा करण्यामागे गंगा नदी पृथ्वीवरती अवतरित झाली होती आणि म्हणून आजच्या दिवशी गंगा मैयाचं स्नान करण्यालाही महत्व आहे. तुम्हाला माहिती की नाही मला माहिती नाही, आजच्या दिवशी गंगा स्नानाला फार किंमत आहे. मग मकर संक्रांती का साजरी केली जाते, कशामुळं हा सण कशामुळे साजरा केला जातो? अनादी कालापासून आपण पाहतोय, जसं पाठीमागून परंपरा आली आहे ती परंपरा आपण पुढे घेऊन चाललेलो आहोत. हा सण दरवर्षी तेरा किंवा चौदा जानेवारीमध्येच येतो, क्वचित पंधरा जानेवारी, यावर्षी पंधरा जानेवारीला आलेला आहे. हा सण अगदी आपण पाहतो जेव्हा सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांती साजरी केली जाते. त्याला मकर संक्रांती असा उत्सव म्हणतात आणि तो उत्सव खास करून फक्त महिला मंडळांसाठी असतो. आपण जेव्हा पाहतो हा सण साजरा करण्याच्या पाठीमागं प्रत्येक जण आता आपापल्या पद्धतीनुसार, आपापल्या कामानुसार, आपापल्या वेळेनुसार प्रत्येक जण वेगवेगळ्या पद्धतीनं करतात. मग महिला मंडळांचा सण म्हटल्याच्या नंतर कोणी सोनं आणलं, कोणी काही करलं, ही आपण काढलेली प्रथा आहे. यावर्षी संक्रांत कशावरती ते काय माहिती नाही मला. कोणतं म्हणे काळा वस्त्र परिधान केलं यावर्षी. एक तर म्हणे यावर्षी संक्रांत कशावर आहे, कशावर आहे, कशावर आहे? घोड्यावर आहे. संक्रांत कशावर येत नाही, पहिली पप्प्याच्या बापावर येते. कशाची कशावर, घोड्यावर आणि कशावर, घोड्यावर येत नाही संक्रांत. तुम्हाला उदाहरण सांगते मी, लक्ष देऊन ऐका पहा. संक्रांत उत्सव नक्कीच साजरा करा. आज आपण पाहतोय आपल्या नगरीमध्ये प्रत्येक गावागावांमध्ये प्रत्येकच बाई श्रीमंत घरची असं अजिबात नाही. जी सौभाग्यवती स्त्री आहे प्रत्येकीला हा मकर संक्रांतीचा उत्सव साजरा करण्याची प्रत्येकीला मुभा असते, प्रत्येकीला परवानगी असते, प्रत्येक जण ऑप्शन करत असते. आपोआपल्या वेळेनुसार प्रत्येक जण आपोआपले दोनशेची, कोणी पाचशेची, कोणी हजाराची, कोणी दीड हजाराची, कोणी दोन हजाराची, कोणी पाच हजाराची साडी घेते. पण मकर संक्रांती नक्कीच तुमची सफल होईल. तुमचं सौभाग्य सात जन्मी तुमच्यासोबत असेल. कधी सांगू, आपल्या गावामध्ये एखादी गोरगरीब बाई आहे की जी हातावरती पोट भरून खाते. आज जर काम केलं तर तिला उद्या खाण्यासाठी भेटतंय, उद्या जर काम केलं तर तिला परवा खाण्यासाठी भेटतंय. तिच्याकडे सकाळी खाल्लं तर दुपारी खावं काय ही पंचायत आहे. साडी घेऊ शकत नाही दोन हजाराची, तीन हजाराची, चार हजाराची साडी घ्यायची ना, एक हजाराची साडी त्या बाईला घेऊन द्या आणि एक हजाराची तुम्ही घेऊन घाला. का तुमची मकर संक्रांती सफल झाली. दुसरा सण करण्याची गरजच नाही तुम्हाला. अर्ध पुण्य इकडेच भेटतंय. माणसातला देव ओळखता आला पाहिजे. मी स्वतःच बोलत नाही. विठ्ठल जळी स्थळी भरला, सर्वा घटी राम देहादेही देव ओळखत ओळखता आला पाहिजे. पहा, माणसामध्ये देव आहे. एखाद्या बाईच्या चेहऱ्यावरती जर तुमच्या साडीनं जर हास्य निर्माण होत असेल, एखादी बाई आनंदानं जर मकर संक्रांती उत्सव साजरा करत असेल, एखादी बाई तुमच्यामुळे अजून चार दिवस जीवन जगत असेल, याच्यापेक्षा मोठा सण अजिबात साजरा नाही. हा खूप मोठा सण आहे, खूप मोठं भाग्य आहे आपलं. मग उत्सव साजरा करायचा आहे. मी असं नाही म्हणत तुम्हाला की सोनं घेऊन द्या. आपापल्या पद्धतीनं परिस्थितीनुसार जगता आलं पाहिजे. कधी कधी पाहतो शेजारणीच्या मालकानं पाच ग्रॅमची नथनी जर आणली तर ती तिच्या मालकाला संध्याकाळी बोलत राहते. तुम्हाला कळतं का शेजारीन मावशीला असं असं सोनं केलंय, साडी घेतली पाच हजाराची साडी आणली, दोन गंठ काय दोन तोळ्याचं मिनी गंठन केलंय. प्रत्येक जण बोलत असते. मी सांगू, स्वतःच्या मालकाला त्रास देऊन तुम्ही पाच तोळे काय दहा तोळे जरी सोनं अंगावरती परिधान केलं तरी ते तुमची संक्रांत सफल होत नाही. खरं तर सौभाग्य आपल्या कपाळावरती कुंकू असणं, आपल्या माथ्यावरती भांगामध्ये सिंदूर असणं आणि गळ्यामध्ये दोन पळ्याचं मंगळसूत्र असणं, एवढं जर तुमच्या अंगावरती असेल आणि तुमच्या दोन गोड शब्दामुळं तुमचे मालक जर दोन चार दिवस जास्त जीवन जगत असतील आणि अर्धी भाकर जास्त खात असतील, याच्यापेक्षा मोठा सण नाही. हे प्रत्येकीला समजत नाही.
मी तुम्हाला सांगेल पहा, कधी कधी आपण पाहतो हट्ट धरतात महिला, काही करा, कापूस विका, काही करा, पण अगोदर मला अलंकार पाहिजे. मान्य तुम्ही केलंच पाहिजे, पण खरा दागिना असतो पहा एकतर भगवान परमात्मा, आणि भगवान परमात्म्याचं दुसरं रूप पती देव. कशासाठी शब्द आहे हा? नवर देव, पती. खरा देव आपल्या घरात आहे. घरातला देव जर नाराज होत असेल सणासुदीचं तर काही उपयोग अजिबात नाही. तुम्हाला उदाहरण सांगते मी. एके बाईनं काय केलं, हट्ट धरायची, मला काही सांगू नका, यावर्षी मला पाच ग्रॅमची नथनी. आणि तुम्हाला जर पाच ग्रॅमची नथनी जर आणली, पाच किलो साखर उडवता गावात. राधा का पाना पाप्याच्या बापानं किती भारी नथनी केली, घोडभर चहा घेऊन जा. केसरबाई पाना पाप्याच्या बापानं किती भारी नथ केली, घोडभर चहा घेऊन जा. अहो म्हणा का बाई पहा ना किती भारी नथ केली, घोडभर चहा. सगळ्या गावाला नथ दाखवती. नथ दाखवता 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 भानगड तुम्हाला सांगते, दुसऱ्या दिवशी संक्रांतीचा सण, सकाळी उठली, सुंदर असं स्नान केलं, सुंदर असे अलंकार परिधान केले, सुंदर अशी हिरवी साडी घातली, बांगड्या हिरव्या बांगड्याचा चुडा घातला, कपाळावरती कुंकू लावलं, गळ्यामध्ये मंगळसूत्र घातलं, रुपया एवढं कुंकू होतं, भांगामध्ये सिंदूर घातला, पायांच्या बोटात जोडी घातली, पायामध्ये पैंजण घातली, कमरेला कंबरपट्टा बांधला, गळ्यामध्ये मंगळसूत्र घातलं, कानामध्ये झुंबर घातले, नाकामध्ये घालायची होती, सगळं घातलं, पण नथनी घालायची जो सापडनाच नथनी, ठेवली कुठं माहितीच नाही. रडायला लागली घरात, काय करू म्हणे. प्रत्येक जणीच्या राधा का आवरलं नाही का अजून तुमचं? आवरत होते पण काय सांगू, नथच सापड नाही, काय सांगू तुम्हाला, लय अवघड झालंय. घरात आवाज यायला लागला, फुसफुस फुसफुस. मालकानं विचारलं, का ग काय झालं तुला नेमकं? काय नाही. झालं काय नेमकं? घरातल्या लक्ष्मीने सणासुदीचं डोळ्यात पाणी आणणं चांगलं नाही, कशाला रडते तू? काय नाही झालं. अगं सांग ना, रडू नाही, डोळ्यात पाणी आणणं चांगलं नाही, रडू नको, सांग नेमकं काय झालं. तुम्ही नव्हती आणली का काल ती? त्याला वाटलं मी काय घरात आणलंय नेमकं. ते म्हणे काय नथनी का? हा घाल ना मग. घालायची होती. पप्याचा बाप बघा ना कशी सेल्फी मध्ये दिसते, काल गंगाबाई सोबत मंडोबाई सोबत कशी सेल्फी काढली, मोबाईल मध्ये दाखवती मोबाईल मध्ये, पण नथनी सापडना. तो म्हणे एक काम कर, तू काय रडू नकोस, मला काय कर, मी तुला नथनी सापडू लागतो. सगळीकडे नथनी पाहिली पण दोघालाही नथनी सापडना. हिचं काय रडणं थांबना. याला वाटलं हिनं रडणं चांगलं नाही, आज जर लक्ष्मी रडले तर लय अवघड होईल, हिला रडू द्यायचं नाही. ती म्हणे एक काम कर, मी काय करतो, तू रडू काय नको, मला एक कप भर चहा करून दे, मी सोनाराला दुसरी नथनी सांगतो. ती म्हणती सांगा ना लवकर, सोनार दुकान बंद करून जाईल. तिने शेगडी लावली, पातेलं ठेवलं, त्याच्यामध्ये दूध टाकलं, त्याच्यामध्ये चहा पावडर टाकली, अद्रक टाकली, विलायची टाकली आणि तिला टाकायची होती काय असतं चहात अजून? साखर. असं साखरेचा डब्बा खाली घेतला, वरती ठेवलेला होता डब्बा खाली घेतला, साखरेच्या डब्याचं झाकण काढलं, जसा तिनं आतमध्ये हात असा घातला तेवढ्या पप्याचा बाप, त्याला वाटलं शेगडीला चिटकली का काय, असा पळत आला.
ते म्हणे काही नाही, माझी नथनी सापडली. कपाटा पुढे गेली, नथनी घातली आणि मालकाच्या पुढे आली, सांगा मी कशी दिसते. त्याला माहिती होतं अख्ख्या गावात आपलंच भूत आहे. फेपाना नाक भलं एवढी एवढूस, भली मोठी नथनी, पण सांगत नाही. मग तो म्हणे अख्ख्या महाकाळात तुझ्यासारखी बाई नाही, लाखात एक, सगळ्या बाईपेक्षा सगळ्या गावात सगळ्यात एक नंबर तूच दिसती म्हणे. ते म्हणे ते पाचशे गडी आहे, त्याच्यावरती पातील आहे, त्याच्या चहा तुम्हीच वतान तुम्हीच प्यान पातील घासून ठा म्हणे, चालले मी आता. किंमत आहे का? या गोष्टीकडे संत कबीरदास महाराजांचं लक्ष जातं पहा, हे विसरू नका. संत कबीरदास महाराजांचा एक दोहा आहे. संत कबीरदास महाराज सांगतात का, नथनी दीज से यारने सुमिरत बार बार. काय? नथनी दीज से यारने सुमिरत बार बार, फिर नाक दिया जिसे यारने उसे भूल गई नार. ज्यानं नाकामध्ये घालण्यासाठी नथनी दिली त्या मालकाचं ती हजार वेळा नाव घेते, पण ज्यानं नथनी घालण्यासाठी नाक दिलं त्या देवाला सहज विसरून जाते. आजच्या दिवशी देवदर्शनाला महत्व आहे. घरातला देव रडला नाही पाहिजे, घरातला देव नाराज नाही झाला पाहिजे. आपल्यामुळे एखादी गावातली स्त्री जर आनंदी होत असेल आणि ती जर नवीन साडी अंगावरती परिधान करून जर देवदर्शनासाठी गावामध्ये आनंदाने फिरत असेल ना, याच्यापेक्षा मोठा मकर संक्रांतीचा सणच नाही. चार पाच जणींनी ग्रुप करा, नाही ना गरीब परिस्थिती बाईची, नाही करू शकत ती. का? कधी कधी अशी परिस्थिती असते पहा, लेकरू बाळ नाही, शेती नाही, काही नाही, काही नाही, नवरा बायको आहेत, रोज पोट भरून खायचंय. सकाळी भाजी खाल्ली, आपण एवढं खातो पा तरी आपलं पोट भरत नाही. सकाळी जर खाल्लं तर दुपारी विचारतं, हात कोरडा होत नाही, हातावर पाणी पडत नाही तोपर्यंत विचारतं दुपारी काय भाजी करणार आहेस. दुपारचं जेवण होत नाही तोपर्यंत विचारतं संध्याकाळी काय भाजी करणार आहे. अहो माहिती नाही संध्याकाळी खाऊन एकदा झोपल्यावर सकाळी उठणार की नाही, तरी सुद्धा संध्याकाळीच विचारतं उद्या काय भाजीला आहे की नाही. आपल्याला चिंता पडते, पण ज्यांना माहिती नाही आत्ता खाल्लंय संध्याकाळी भेटेल की नाही, अशा माणसाला जर आपली मदत होत असेल, अशा बाईला जर आपली मदत होत असेल तर नक्कीच ती मदत आपण केली पाहिजे. तेव्हा आपला मकर संक्रांतीचा सण सफल होईल. मी तुम्हाला सांगेल, आज प्रत्येक महिला ज्या असतील गावात त्यांनाही सांगते, सर्व सौभाग्यवती महिला सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भगवान गोपाल कृष्णांच्या चरणावरती प्रार्थना करूयात, हे तुमचं सौभाग्य सात जन्मी तुमच्यासोबत राहावं, हे सौभाग्य असंच टिकून राहावं, ही भगवान भोलेनाथांच्या चरणावरती, आई महाकालीच्या चरणावरती, भगवान गोपाल कृष्णांच्या चरणावरती प्रार्थना. आपण जीवनामध्ये जीवन जगत असताना नक्कीच जीवनाचा उद्धार करून घेण्यासाठी नामचिंतन केलं पाहिजे. पहा, नक्कीच नामस्मरण केलं पाहिजे, पण नामचिंतन करावं कसं? भगवान भागवत भगवंताचं महापुराण महाचरित्र आपण ऐकतोय, भगवान गोपाल कृष्णांचं चरित्र आपण श्रवण करतोय. पण कालही सांगितलं, किती दिवस जीवन जगलो याला किंमत नाही, जीवन जगून केलं काय याला फार किंमत आहे. किती प्रॉपर्टी कमवली यालाही किंमत नाही, किती प्रॉपर्टी तुमची सत्कार्याला लावली आहे याला फार किंमत आहे. अहो तीन तीन मजली बिल्डिंग आहे, पण त्या बिल्डिंग मध्ये कधी एखादी महाराज घरी घेऊन गेले नसताल ना, बिल्डिंगीचा उपयोग नाही काय त्या बंगल्याचा? का ती बिल्डिंग एका स्मशानभूमी हे लक्षात येत नाही. कारण ज्या साधू संतांचे चरण ज्या घराला लागतात ते घर कायम आनंदाने सुख समृद्धीने नांदत असतं. पहा का आनंदाने भरभरून जातं, सगळ्या गोष्टी अनुकूल त्या घरामध्ये. का साधू संतांचे आशीर्वाद त्या घरावरती असतात. किती दिवस जीवन जगलो याला किंमत नाही, जगून केलं काय याला फार किंमत आहे. तुम्हाला उदाहरण सांगेल, एक साधू महात्मे होते. साधू महात्मे तपश्चर्या करायचे जंगलामध्ये, आणि तपश्चर्या करायचे केल्याच्या नंतर गावामध्ये वर्षातनं एकदा दर्शन देण्यासाठी यायचे. एकदा यायचे दर्शन देण्यासाठी. दिवाळी सगळ्यात मोठी त्या गावाची त्या दिवशी असायची ज्या दिवशी महात्मे येतील. लाईन लागायची गावकऱ्यांची दर्शन घेण्यासाठी, लाईन लागायची प्रत्येक जणाची. आणि प्रत्येकाने विनंती करावी, महात्मा आमच्या घरी चला ना भोजनासाठी. प्रत्येकानं म्हणावं, महाराज आमच्या घरी चला ना भोजनासाठी. साधू महात्मे म्हटले, मी त्याच्याच घरी जेवणासाठी भोजनासाठी येईल, प्रसाद घेईल की जो मला त्याचं ओरिजिनल वय आणि त्याची ओरिजिनल प्रॉपर्टी सांगल, खरोखर किती प्रॉपर्टी आहे. लाईन लागली प्रत्येक माणसानं, महाराज विचारा. महाराजांनी विचारलं, दादा तुमचं वय काय? वय माझं कोणी म्हणे तीस वर्षाचं आहे, प्रॉपर्टी दोन लाखाची आहे प्रॉपर्टी. दुसरा आला, तुमचं वय चाळीस वर्षाचं आहे मी महाराज, प्रॉपर्टी पन्नास हजार आहेत माझ्याकडे. तिसरा, चौथा, पाचवा, शेवटचा व्यक्ती होता पहा, वारकरी संप्रदायाचा वारसा जपणारा होता, भगवंताचं भजन करणारा होता, निष्ठावंत वारकरी होता. विचारलं, दादा तुमचं वय काय आहे? तालुक्याला जिल्ह्याला विकत गेली एवढी मोठी प्रॉपर्टी त्याच्याकडे होती. धनाढ्य माणूस होता, सात पिढ्या बसून खाल्ल्या तरी लवकर धन संपणार नाही एवढी मोठी प्रॉपर्टी त्याच्याकडे. त्याचं ओरिजिनल वय वर्ष होतं पन्नास. महात्म्यांनी विचारलं, दादा तुमचं वय काय? सांगितलं, महाराज वीस वर्षाचा आहे मी आणि प्रॉपर्टी फक्त दोन लाखाची प्रॉपर्टी आहे. बाकीचे लोक बोलायला लागले, तुम्हाला लाज वाटते का खुशाल महाराजांना खोटं बोलतायत? महाराजांचे खोटं बोलत असतात का? राग आला महाराजांना तर परत यायचे नाही आपल्या गावामध्ये. खुशाल महाराज तुम्ही पन्नास वर्षाचे आहेत दादा, आणि महाराजांना सांगत की वीस वर्षाचा आहे म्हणून. साधू महात्मे चकित झाले, म्हणे तुम्ही सगळेजण शांत बसा, उत्तर काहीतरी अगडं वेगळं असणार आहे. त्याला विचारलं, दादा शेठजी तालुका जिल्हा विकत घेईल एवढी मोठी प्रॉपर्टी तुमच्याकडे आहे, तुमचं ओरिजिनल पन्नास वर्ष असं लोक सांगतायत आणि खुशाल तुम्ही म्हणतात मी वीस वर्षाचा आहे. उत्तर फार सुंदर दिलंय.
ते शेटजी म्हणतात, महात्मा मान्य मला, मी पन्नास वर्षाचा आहे, शारीरिक वर्ष माझं पन्नास आहे, पण वयाच्या तिसीपर्यंत मला हरिपाठ कळत नव्हता, वयाच्या तिसीपर्यंत मला कधी ग्रंथ कळत नव्हता, वयाच्या तिसीपर्यंत मला भागवत महापुराण कळत नव्हतं, वयाच्या तिसीपर्यंत साधू संतांचं दर्शन कळत नव्हतं, वयाच्या तिसीपर्यंत परमार्थ काय असतो हेही मला समजत नव्हतं महाराज. पण तीस वर्षाचा झालो, तुमच्यासारख्या साधू महात्म्यांचं कीर्तन ऐकलं, मनावरती परिणाम झाला आणि गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ घातली. माळ घातल्यापासूनचं आतापर्यंतचं वय माझं वीस वर्षाचं आहे. तीस वर्ष जगलो मी, ते व्यर्थ जगलो. पण जेव्हापासनं माळ गळ्यात घातली ना, ते माझं ओरिजिनल खरं खरं वय फक्त वीस वर्षाचं आहे. मग एवढीच प्रॉपर्टी दोन लाखाची का महाराज? धनदौलत प्रॉपर्टी कधी कोणाला दिली नाही, कधी सप्ताहाला देणगी दिली नाही. पण जेव्हापासनं गळ्यात पवित्र तुळशीची माळ घातली, माळ घातल्याच्या नंतर गावामध्ये परिसरामध्ये मंदिराचं काम चालू होतं. प्रत्येक मंदिराला, अशा चार मंदिराला पन्नास पन्नास हजाराची प्रॉपर्टी मी दिली आहे, पन्नास पन्नास हजाराचा चेक दिलाय. सगळी प्रॉपर्टी व्यर्थ आहे महाराज, सगळी प्रॉपर्टी व्यर्थ आहे. पण महात्मा, ओरिजिनल माझी प्रॉपर्टी देवाच्या यादीमध्ये जी लिहिली आहे ती फक्त दोन लाखाची आहे. किती दिवस जगलो याला किंमत नाही, जगून केलं काय? किती प्रॉपर्टी कमवली याला किंमत नाही, किती प्रॉपर्टी तुमची सत्कार्याला लावली याला फार किंमत आहे. मग जीवनामध्ये जगत असताना सात्विक कार्यामध्ये, धार्मिक कार्यामध्ये इथं आल्याच्या नंतर प्रत्येक माणसाने विसरायचं आहे. कारण भगवान परमात्मा, मी सांगू, कीर्तन ऐकण्यासाठी असू द्या, कथा श्रवण करण्यासाठी असू द्या, जीवनाचा उद्धार करून घेण्यासाठी, भागवत महापुराण श्रवण करण्यासाठी भगवान परमात्मा सर्वसामान्य माणसाला कधीच निवडत नाही. पहा, ज्याच्या अंतःकरणामध्ये भगवान परमात्मा विषयी भाव आहे, श्रद्धा आहे, निष्ठा आहे, भक्ती, प्रेम, भगवान परमात्मा त्यालाच निवडतात.